Marathi दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. 8626985734.
हा, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. Marathi दर्शनच्या प्रेक्षकांसाठी आपण अनेक विषयांवर सतत चर्चा करीत आलो आहोत. आजचा विषय थोडासा आणखी वेगळा आहे. आपण भूत आणि पिशाच यावर याआधी एक भाग पाहिला होता आणि त्यामध्ये भूत पिशाचांच्या संकल्पनेमागे कोणकोणती कारणं आहेत त्या कारणांची चर्चा केली होती आणि प्रामुख्याने ती चर्चा मानसशास्त्रीय अंगाने केली होती. आता जी आपण चर्चा करीत आहोत तो भाग आहे मानवशास्त्राचा, त्याला अँथ्रोपॉलॉजी असं म्हणतात. अँथ्रोपॉलॉजीसाठी मराठीमध्ये पूर्वी मानववंशशास्त्र हा शब्द वापरत होता. वंश ही संकल्पना कालबाह्य झाली आहे असं जगातल्या सगळ्याच संशोधकांनी म्हटल्यामुळं तो शब्द वगळण्यात येतो आणि मानवशास्त्र असं म्हणतात. मानवशास्त्रामध्ये जो अभ्यास होतो प्रामुख्याने ग्रामीण भागातील लोकांचा आणि त्यातल्या त्यात आदिवासी लोकांचा, ज्या काही लोकपरंपरा आहे, लोकसंस्कृती आहे, त्यांचा अभ्यास जो आहे तो मानवशास्त्राचा विषय आहे. तर आज आपण पाहतो आहोत की गोव्यातली जी एक अगदी वेगळी जत्रा आहे, तिला गड्याची जत्रा म्हणतात, पण या ठिकाणी मी तिला भूतांची जत्रा म्हटलं आहे, कारण भूत हा शब्द त्या ठिकाणी फार महत्वाचा आहे. होळीच्या नंतरचे 3 दिवस, म्हणजे आता कालचा दिवस हा होळीनंतरचा पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस आणि उद्या तिसरा दिवस. सध्या ही गड्याची जत्रा गोव्यात चालू आहे आणि गोव्यात साळ नावाचं जे गाव आहे त्या गावामधली जी जत्रा आहे ती अतिशय प्रसिद्ध आहे आणि तेव्हा लोक जमतात, एकत्र येतात, मोठ्या उत्सवात त्या सहभागी होतात. पण पर्यटकांसाठी मात्र सांगण्यात येतं की त्या ठिकाणी जाऊ नका, कारण तिथे भुताटकी आहे. अगदी ज्या भागामध्ये लोक राहतात त्या भागातले लोक सुद्धा त्याला भुताटकी मानतात. माझे एक मित्र आहे त्या ठिकाणी डिचोलीमध्ये राहणारे, त्यांना असंच मी सहज म्हटलं होतं की मला ते साळ गावातल्या गडाच्या जत्रेबद्दल माहिती पाहिजे. ते म्हणाले भुताटकी का? म्हणजे गोव्यातल्या लोकांच्या डोक्यात सुद्धा त्याबद्दल तिरस्काराची किंवा भीतीची भावना आहे. तर भूत म्हणजे काय, त्याला भूताची यात्रा का म्हणतात किंवा गड्याची जत्रा का म्हणतात, भूत महोत्सव नावाचा एक उत्सव सुद्धा आहे, त्याबद्दल आपण एकदा पाहू पुढे केव्हा तरी माहिती. सध्या पुण्यनगरी या दैनिकामध्ये दर 15 दिवसांनी माझी एक लेखमाला प्रकाशित होत असते. देशोदेशीचे भूत या नावाची ती लेखमाला आहे. त्यात गेल्या आठवड्यामध्ये एक 15 दिवसापूर्वी जो लेख माझा प्रकाशित झाला त्याचं शीर्षक होतं भूतांची जत्रा. त्याच विषयावर आपण या ठिकाणी चर्चा करीत आहोत.
goa हा कोकणासारखाच प्रदेश आहे, भूप्रदेश आहे. गोव्यातली माणसं आणि कोकणातली माणसं सुद्धा सारखी आहेत, त्यांची भाषा सारखी आहे, कोकणी सारखी आहे. इतर बोली भाषेत जसा फरक पडतो काही अंतरानंतर, आपण म्हणतो दर 12 कोसांनी भाषा बदलते, तसं गोव्याची कोकणी आणि कोकणातली कोकणी यातही फरक आहे. एवढंच नव्हे तर कोकणातल्या काही समजुती आणि गोव्याच्या समजुतीमध्ये काही फरक आहे. त्या समजुतीविषयी आपण पुढे माहिती पाहणार आहोत. तर गोव्याचा जो दक्षिण कोकणचा भाग आहे लागून असलेला आणि कर्नाटकाचा जो उत्तर कानरा जिल्हा आहे त्याचा भाग, तर याच्यामध्ये आणि या तीनही भागामध्ये बरंच साम्य काही परंपरांच्या बाबतीत आहे. तर त्यातली ही जी परंपरा आहे भूतांची जत्रा ही प्रामुख्याने गोव्यातच आहे. तशाच प्रकारची एक परंपरा कर्नाटकातल्या उत्तर कानरा जिल्ह्यामध्ये भूतकोला या नावाने होत असते. ती साधारणतः मे महिन्या, मार्च ते मे हा जो काळ आहे या काळामध्ये ती असते. तिच्याबद्दलही आपण पुढे केव्हा तरी माहिती पाहू. तर हा जो साळ नावाचा भाग आहे, डिचोली तालुक्याचा भाग आहे, दक्षिण गोव्याचा भाग आहे, त्यामध्ये भूमिका देवीचं मंदिर आहे आणि शंकराचं शिवालय आहे. तर भूमिका म्हणजे पार्वती आहे असं तिथले लोक मानतात. आणि इथे जी साळ नावाच्या गावातली जी गड्याची जत्रा आहे ती जत्रा महादेवाने सुरू केली. भूमिका देवी आणि महादेव यांच्यामधला जो खेळ आहे तो खेळ या ठिकाणी चालतो. आणि गडे या नावाने जे प्रसिद्ध लोक आहेत, जे ओळखले जातात, गावातली काही मंडळी आहेत, गावातल्या काही लोकांच्या शरीरामध्ये संचार होतो काही आत्म्यांचा आणि त्यांना मग गडे म्हटलं जातं. म्हणून याला एकीकडे गड्याची यात्रा म्हणतात आणि दुसरीकडे भूताची जत्रा असं सुद्धा म्हणतात. तर हा जो पूर्ण परिसर आहे पश्चिम घाटाचा, जैवविविधतेने नटलेला हा भाग आहेच. सोबतच भारताची प्राचीन संस्कृती शोधायची असली तर आपल्याला याच भागात जावं लागतं आणि इथूनच मग आपल्याला अंदाज येतो की भारतात जी संस्कृती पुढे प्रगत झाली, नागरी संस्कृती, तिचं मूळ कसं आहे. तर ही जी गड्याची जत्रा आहे ही 3 दिवस चालते. होळीचा जो सण आटोपला की दुसऱ्या दिवसापासून त्याला प्रारंभ होतो आणि काही लोक त्या ठिकाणी धोतर नेसून, पांढरं शुभ्र धोतर नेसून एका ठिकाणी जमतात. तिथे मांड नावाचं एक ठिकाण असतं आणि तिथे नमन नावाची गीतं गायली जातात. तर याबद्दल जी माहिती आली आहे ती पुण्यनगरी या दैनिकातली आहे, मीच लिहिलेला लेख आहे. तर याचं थोडंसं स्वरूप काय ते आपण या ठिकाणी पाहू. तर हा तसा फाल्गुनी पौर्णिमेच्या दिवशी सुरू होणाऱ्या शिगमोत्सवाचा भाग आहे. शिगमोत्सव जसं महाराष्ट्राच्या इतर भागात शिमगा हा शब्द वापरतात, किंवा शिमगोत्सव असेही म्हणतात. तर गोव्यामध्ये मात्र शिगमो हा शब्द आहे. शिगमो हा शब्द कसा आलाय, आपण होळीबद्दलची माहिती पाहताना सुग्रीष्म या शब्दापासून तो बनला असं पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी भारतीय संस्कृती कोशात लिहिला, त्याचा संदर्भ आपण घेतला होता. आता हा जो शिगमोत्सव आहे त्यात अनेक प्रकारच्या कला सादर केल्या जातात आणि गोव्याच्या इतर भागामध्ये पण काही गावं अशी आहेत ज्यामध्ये हा Gadyachi Jatra हा उत्सव साजरा होतो आणि त्या गावांची संख्या साधारणतः 6 ते 7 आहे. या ठिकाणी मग पर्यटक जे येतात गोव्यामध्ये ते या परिसरात येत नाही, त्यांना भुताटकी म्हणून ते घाबरून टाकतात गाईड लोक सुद्धा गावातली. त्यामुळे फक्त एका गावापुरता किंवा काही गावापुरता सीमित असा हा उत्सव आहे. गोव्याचं जे बोर्डे डिचोली गाव आहे, कुडणे, पिळगाव, पैंगीण, सवई, वेरेब, आमोण आणि साळ या गावामध्ये ही जत्रा भरते. तर तेव्हा काही उपक्रम होतात, त्या उपक्रमाबद्दल लोकांच्या मनात कुतूहल असते, भीती असते, उत्सुकताही असते, कुतूहल तर असतंच, पण सोबतच एक आनंद असतो की प्रत्यक्ष दैवतांचा संचार आपल्या गावात होतो आणि तो आपल्याला पाहायला मिळतो. हा एक आनंद या ठिकाणी होतो असं ते म्हणतात. तर साळ नावाचं जे संरक्षक दैवत आहे महादेव आणि भूमिका याबद्दल आपण यापूर्वी माहिती पाहिली. तर महादेव मंदिराच्या प्रांगणात हा उत्सव होतो आणि नंतरच्या 3 रात्रीमध्ये हा उत्सव साजरा होतो, त्याला गडे उत्सव असं म्हणतात. तर तिथल्या लोकांची श्रद्धा आहे की या उत्सवाचा प्रारंभ शंकरांनी केला आणि तिची सूत्र जी आहे त्या खेळाची ती आदिमाया भूमिका देवीकडे सोपवली. मग आणखी काही दैवतांचा उल्लेख आहे. ही दैवत आपल्याला goa व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात पाहायला मिळत नाही. माडेश्वर, बाबरेश्वर, जठार, घवनाळेश्वर, राष्ट्रोळी, दाडसाखळ, महालकुमी, आमन्याणी वगैरे दैवत आहेत. ही नावं आपण कधी ऐकली नसतील कारण फक्त गोव्यामध्ये ही तिथली ग्रामदैवत आहे. तर ह्या ग्रामदैवतावर काही जबाबदाऱ्या सोपवल्या असतात आणि त्यानुसार ते सुद्धा गडे उत्सवात सहभागी होतात अशी एक श्रद्धा तिथल्या लोकांची आहे.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या 3 पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन 020 24 52 55 38.
आता हा खेळ अदृश्य ह्या देवता दिसत नाही आपल्याला, जसं महादेव दिसत नाही, भूमिका दिसत नाही, त्या ज्या दैवतांचा मी उल्लेख केला त्याही दिसत नाही प्रत्यक्षात, पण दृश्य अशी माणसं दिसतात. त्यांच्यामध्ये जोगिणीचा संचार होतो. हा एक महत्वाचा भाग आहे. जोगिणीचा संचार होतो आणि जोगिणी आणि संचार झालेली माणसं आणि इतर दैवत यांच्यातला संघर्ष आहे.
हा संघर्ष जे लोक करतात त्यांना गडे म्हणतात. आता आणखी एका धार्मिक संकल्पनेचा या ठिकाणी समावेश आहे, तो म्हणजे देवचार. देवचार नावाचं एक दैवत त्या ठिकाणी मानलं जातं. त्याला भूताचं रूप मानतात. कोकणामध्ये देवचार हा विध्वंसक आहे, तर आपल्याकडे गोव्यामध्ये मात्र तो विध्वंसक नाही, तो सहकारी आहे. मी 2019 मध्ये गोव्याला एका क्षेत्रपाल दैवतांच्या वर आधारित 3 राज्यांचं चर्चासत्र होतं, त्याला राष्ट्रीय चर्चासत्र त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे शक्तिदेवतांच्या क्षेत्रपाळांची माहिती त्या ठिकाणी द्यायची होती. मी एक शोध निबंध सादर केला होता. तर रवळनाथ आणि सातेरी आणि इतर जी क्षेत्रपाळ दैवत आहे गोव्याच्या परिसरातली, त्यावर तो माझा शोध निबंध मी सादर केला होता. तेव्हा विनायक खेडेकर नावाचे एक गृहस्थ, आता ते 80च्या वर त्यांचं वय सध्या आहे, आणि ते गोव्याच्या संस्कृतीचे अभ्यासक म्हणून ओळखले जातात. तर ते माहिती देत होते की देवचार मी पाहिलाय. तिथल्या बहुतेक लोकांची श्रद्धा आहे की आपण देवचार पाहिलाय. ते देवचार किती उंच असतो, दिसतो कसा, त्याच्या डोक्यावर पागोटं असतं वगैरे वगैरे या गोष्टी लोक सांगत राहतात. आणि देवचार तुम्हाला मार्ग दाखवतो, म्हणजे तुम्ही रस्ता विसरला असाल तर रात्रीच्या वेळेस मार्ग दाखवतो. त्याच्या हाती मशाल असते. बरेचदा मशाल घेतलेला हात दिसत नाही, पण देवचार दिसतो. तर तो मार्ग दाखवतो, तेव्हा आपण मागे मात्र वळून पाहायचं नाही, सरळ सरळ पुढे जायचं. तर अशा प्रकारची वर्णनं लोक गावातली करतात. सातेरी तिथली जी मातृदेवता आहे तर ती सुद्धा अशीच लोकांना भेट देते. रवळनाथ नावाचं एक क्षेत्रपाल दैवत आहे, तो सुद्धा भेटतो असं गोव्यातले लोक मानतात. आता आपल्याला श्रद्धा मानायचं की अंधश्रद्धा मानायचा हा भाग वेगळा, कारण भूत म्हटलं की अंधश्रद्धा आणि देव म्हटलं की श्रद्धा, अशा प्रकारची विभागणी आपण श्रद्धा आणि अंधश्रद्धांची करतो. तर रवळनाथ तिथलं दैवत आहे आणि नागाच्या रूपात ते आहे. सातेरी हे वारुळाच्या रूपात त्या ठिकाणी आहे. बहुतेक मंदिरामध्ये सातेरी आणि रवळनाथाची मंदिरं स्वतंत्रपणे असतात. आपण मंगेशी किंवा शांतादुर्गा किंवा इतरही मातृदेवतांची मंदिरं पाहायला जातो, त्या बाजूला ही मंदिरं असतात लहान लहान आकारात. आणि विशेषतः रामनाथीला रामनाथ नावाचं जे क्षेत्रपाळ दैवत आहे, मुख्य दैवत आहे, त्याच्या मंदिरात सुद्धा अशा ते रवळनाथ सातेरीची आणि इतरही यक्षिणीच्या मूर्ती असलेली दैवत मंदिरं आहेत. तर ही दैवत आहेत म्हणजे ती श्रद्धेचा भाग आहे. पण या गड्याची जत्रामध्ये देवचार हा सहभागी आहे. ते देवचार मात्र भूताचं रूप आहे. भूत म्हणजे काय तर अतृप्त आत्मा. भूताबद्दलची एक संकल्पना अशी की माणसाच्या इच्छा अपूर्ण राहिल्या की त्याचं भूत होतं आणि त्याला मोक्ष मिळण्याकरता मग देव अंगात आणावा लागतो. आपण देव अंगात आणणे, भूत बाहेर काढणे अशा प्रकारच्या विधीबद्दलची माहिती पाहिली असेल बरेचदा. तर देवचार हे चांगल्या आत्म्याचं भूत आहे, म्हणजे चांगल्या माणसाचं.
देव हा शब्द आपण यापूर्वी पाहिलाय की फक्त आर्यांमधल्या एका जमातीसाठी वापरला गेला, एका गटासाठी, आणि नंतरच्या काळात अशोक भटकर या अभ्यासकांनी म्हटलं की देव म्हणजे ब्राह्मण होत. तर मग ब्राह्मण हा चांगला आहे असं या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे आणि त्याच्याकडून काही कार्य राहून गेलेली आहे, आचार राहून गेले दैवतांचे, किंवा काही जी सज्जन माणसं आहे गावातली त्यांच्याकडून दैवतांचे आचार राहून गेले आणि त्याचं रूपांतर पुढे देवचारात होतं, असा एक समज त्या ठिकाणी आहे. तर देवचारामधला आणि इतर दैवतामधला हा खेळ आणि गडे नावाच्या माणसांच्या अंगात झालेला जोगडीचा संचार, अशा प्रकारचा खेळ 3 दिवस त्या ठिकाणी चालतो. आणि काही जे गडे आहेत ज्यांच्या अंगात जोगडीचा संचार झाला असं मानलं जातं, ते स्मशानात जातात आणि अर्धवट जळलेली प्रेतं आपल्या खांद्यावर घेऊन निघतात आणि एका विशिष्ट ठिकाणी ठेवतात, त्याच्यावरती भोवती दिवे लावतात आणि देवचार त्यांना मग शुद्धीवर आणतो असं तिथे मानलं जातं. काही गडे हे झाडावर झोपलेले आढळतात, काही बेशुद्ध अवस्थेत, काही मंदिराच्या कोपऱ्यात बसलेले. अशा तऱ्हेने हा जो विधी आहे थोडासा भीतीदायक सुद्धा आहे, श्रद्धा तर आहे पण सोबत अंधश्रद्धा सुद्धा आहेत. म्हणजे भक्ती आहे पण भीती सुद्धा या ठिकाणी आहे. भक्ती आणि भीती मिश्रित, श्रद्धा आणि अंधश्रद्धा मिश्रित अशा प्रकारचा हा उत्सव फक्त गोव्यामध्ये साजरा होतो, इतर ठिकाणी साजरा होत नाही. गोव्यामधल्या ज्या 5-6 गावामध्ये होतो त्या गावाचा उल्लेख मी या ठिकाणी केला. तर शंकर जो आहे तो भूतनाथ आहे. शिवाबद्दल आपण ऐकलंय की शिव हा भूतनाथ आहे, भूतांचा राजा किंवा भूतांचा नाथ म्हणजे स्वामी आहे. आपल्या स्मशानामध्ये आपण जेव्हा जातो तर सुरुवातीलाच प्रवेशद्वारापाशी शिवा शंकराची मूर्ती असते. म्हणजे तो ह्या सगळ्या भूतांना सांभाळतो, त्यांचं संरक्षण करतो आणि त्यांना स्मशानाच्या बाहेर जाऊ देत नाही किंवा त्यांची भूताटकी इतरांना लागू नये म्हणून तो प्रयत्न करतो, असाही समज आपल्यामध्ये आहे. आता ह्या गडे उत्सवासोबत एक गोष्ट फक्त थोडक्यात सांगू टाकतो की तिथे नार्वे नावाचं गाव आहे दक्षिण गोव्यामध्ये. मी त्या गावाला गेलो होतो ते वेगळ्या कारणाने, का सप्तकोटीश्वराचं मंदिर त्या ठिकाणी आहे आणि त्या मंदिराला देणगी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली होती. संभाजी महाराजांनी सुद्धा त्याचा जीर्णोद्धार केला होता. तशा प्रकारचा शिलालेख त्या ठिकाणी आहे, तो पाहण्याकरता मी गेलो होतो.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क 8484977899.
त्याच गावामध्ये मसण देवीची यात्रा भरते, ती साधारणतः श्रावण महिन्यात भरते. आणि मसण देवी म्हणजे स्मशानात जे काही प्रेत गाडलेली आहेत त्यांचं रक्षण करणारी देवी, आणि ती काही लोकांना दिसते असेही म्हणतात. वाघावर स्वार झालेली दुर्गा जशी वाघावर स्वार झालेली दुर्गा देवी आहे तशा प्रकारची ती वाघावर स्वार झालेली असते आणि भूताटकीपासून लोकांचं संरक्षण करते. त्यामुळे लोक त्या ठिकाणी जमतात. ही मसण देवीची यात्रा हे सुद्धा गोव्याचं एक वैशिष्ट्य आहे. तसंच गडे उत्सव हा सुद्धा गोव्याचं एक वैशिष्ट्य आहे, त्याला भूताचा उत्सव लोक म्हणतात. म्हणून या ठिकाणी bhutanchi jatra हा शब्द मी वापरला.
तर होळीच्या दुसऱ्या दिवशी अशी जी गडे बनलेली माणसं आहेत ती मांड नावाच्या पवित्र ठिकाणी येतात. मांड हे ठिकाण आहे शिवालयाच्या चौथऱ्याचं नाव आहे. तिथे लोकांची गर्दी होते. ढोल आणि ताशे वाजत राहतात. त्या नादावर, ढोल आणि ताशाच्या नादावर गडे नाचतात आणि नाचल्यावर त्यांच्यामध्ये काही दैवतांचा संचार होतो आणि संपूर्ण गावाला त्या दैवतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी गावातले लोक सुद्धा दैवतांना आवाहन करतात की यांच्या अंगात तुम्ही यावं. वयोवृद्ध माणसं खाली जमिनीवर बसून नमन या नावाने ओळखली जाणारी गीतं गातात. ढोल ताशाच्या तालावर सगळे सामूहिकरित्या नाचतात, गातात आणि ज्या लोकांमध्ये दैवतांचा संचार होतो त्यांची नावं सुद्धा आपण लक्षात घ्या. राऊत आडनावाचे लोक आहेत, परब आहेत, नाईक आहेत, घुरे आहेत, महाले आहेत, मेस्ता अशी जी कुळं आहेत. आता ही कुळं त्यातल्या त्यात तिथे जी कुणबी लोक आहेत त्यांच्यामध्ये ही कुळं आहेत आणि सोबतच काही आदिवासी जमातीमधले किंवा अनुसूचित जमातीमधले लोक आहेत त्यांच्यातही कुळं आहेत. म्हणजे ह्या SC ST OBCचा हा उत्सव आहे, यात ब्राह्मणांचा काही समावेश नाही. म्हणून या दैवतांकडे किंवा या उत्सवाकडे पाहण्याचा दूषित दृष्टिकोन जो आहे ते एक त्याला कारण आहे असं मानलं जातं. आणि देवचार नावाचा जो आत्मा आहे तो सगळ्यांना कुठे जायचं ते सांगतो आणि त्यांच्या हातात मशाल घेतलेले लोक असतात, ते अर्धसुप्त अवस्थेत सबकॉन्शियस लेवलला ते असतात आणि जंगलातील उंच टेकडावर जाण्याकरता पळतात. म्हणजे त्यांना उंच टेकडावर जायचं असतं आणि ते गडे स्मशानातील अर्धवट झालेल्या प्रेतांना उचलून त्यांच्या चारी बाजूंना नवसासाठी तयार केलेल्या मातीच्या मूर्ती ठेवतात. हे सर्व विधी 3 रात्री चालत राहतात. म्हणजे आजही तो विधी त्या ठिकाणी चालू असेल. आपण जेव्हा आता ही चर्चा करतोय तेव्हा हा उत्सव गड्याचा उत्सव किंवा भूतांचा उत्सव, त्याला गड्याची जत्रा या नावाने ओळखलं जातं, तो चालू आहे सध्या. तर अशा वेळेस मग त्या अर्धवट अर्धसुप्त अवस्थेतल्या गड्यांना लोक आणतात मांड हे जे ठिकाण आहे शिवालयावर त्या बाहेर असलेला चौथरा, आणि त्यांच्या तोंडामध्ये पवित्र पाणी शिंपडतात, डोळ्यावर शिंपडतात, त्यामुळे मग ते शुद्धीवर येतात. आणि मग हे जे विधी जे असतं, सगळे विधी होताना संपूर्ण गावात अंधार असतो. कुणाला मोबाईलचा सुद्धा प्रकाश वापरता येत नाही, त्याची बॅटरी सुद्धा वापरता येत नाही. अंधारामध्ये हे प्रकार होत असल्यामुळे कुणाला कळत नाही काय चालू आहे. आणि काही ठिकाणी मशाली दिसतात, पण मशाली नेणार हात दिसत नाही. म्हणून काही लोकांचं म्हणणं आहे ते देवचार आणतो. तर रस्त्यावरचे दिवे सुद्धा मालवले जातात यावेळेस. काणकोण नावाचं एक गाव आहे, त्या गावात वेताळाच्या मंदिराजवळ सुद्धा अशा प्रकारचा उत्सव साजरा होतो. दर 3 वर्षांनी एकदा एप्रिल महिन्यामध्ये तो संपन्न होतो. आता मार्च सुरू आहे, पण त्या ठिकाणी एप्रिल महिन्यात हा उत्सव होतो. 4 माणसं गड्यांच्या पारंपरिक पोशाखामध्ये इतर भक्तांसोबत या गड्या या उत्सवात सहभागी होतात. वेताळ मंदिराच्या समोर एक उंच खांब गाडला जातो. त्यावर बांधलेल्या चक्रावर 4 गड्यांच्या पाठीला हुक बांधून त्याला चक्रावर बांधलं जातं. या चक्राला फिरवलं जातं. ते उपस्थित लोक मालगड्डो या शब्दाचा उच्चार करतात. हा गोमंतकीय कोकणी शब्द आहे. तेव्हा चक्रावर बांधलेल्या गड्यांना सोडतात. असा प्रकारचा उच्चार केला, हा शब्द वापरला, त्या गड्यांना सोडतात. आता हे चक्रावर बांधलेली माणसं जी आहेत त्यांना बगाडे किंवा जे चक्र आहे त्याला बगाड असं म्हणतात. बगाडाची परंपरा पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक देवस्थानाच्या संदर्भात आहे. ज्योतिबा म्हणा, विरोबा म्हणा, अनेक दैवतांच्या मंदिरामध्ये किंवा बसोबाच्या दैवतामध्ये बगाडाची परंपरा आहे. अशीच परंपरा भारताबाहेर म्हणजे इटाली, रोम किंवा इंग्लंड, युरोपमधल्या काही देशामध्ये मे दिवस किंवा मे फेस्टिवलच्या निमित्ताने अशाच प्रकारचा बगाड उभारला जातो. त्याची माहिती आपण पुढे मेच्या दरम्यान पाहूया. तर अशा कुडणे नावाचं एक गाव आहे, त्याही ठिकाणी 3 रात्री अशा अंधारात जातात. परंतु साळ येथील गड्यांच्या जत्रेमध्ये प्रकाश वापरण्याची अनुमती असते. तिसऱ्या रात्री हातात मशाल घेतलेला देवचार दिसतो असा समज लोकांचा आहे. आणि काही गड्यांनी त्यांनी झाडावर गुप्त जागेवर लपवलं होतं असं सांगतात. तर अशा तऱ्हेची ही संकल्पना देवचाराशी संबंधित आहे. आता ही देवचाराची संकल्पना कशी आहे त्याबद्दल आपण पुढच्या भागात माहिती पाहू. या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की हा उत्सव जो आहे तो भीतीदायक वाटत असला, कुतूहल मिश्रित असा असला तरी तो पूर्वज पूजेचा एक भाग आहे. जगाच्या बहुतांश संस्कृतीमध्ये आपले पूर्वज आपल्याला भेटायला येतात अशा समजुतीने काही लोकांच्या अंगात त्यांचा संचार होतो असं मानलं जातं. जसं आपल्याकडे कर्नाटकामध्ये दक्षिण कानारा, उत्तर कानारा हा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी भूतकोला नावाचा विधी होतो, तशाच प्रकारचा हा विधी आहे. यामध्ये भूत म्हणजे काही अदृश्य शक्ती किंवा विनाशक विध्वंसक शक्ती नाही, तर आपलेच पूर्वज या ठिकाणी आले आहेत. तर हा पूर्वज पूजेचा एक प्रकार आहे, एवढंच आपण या ठिकाणी समजून घेऊया. भूत नावाची गोष्ट अशी काही नसते मुळात. आपल्याला असं वाटतं की आपले पूर्वज आपल्याला भेटायला आले पाहिजेत, पण अशा प्रकारच्या उत्सवांची आपण योजना करत असतो. तसं आपल्याकडे सर्व पितृ अमावस्येला कावळ्याच्या रूपात पूर्वज येतात असं आपण मानतो, तसं देशातल्या अनेक ठिकाणी याच परंपरा आहेत. भारताबाहेर सुद्धा अशा प्रकारच्या परंपरा आहेत. त्या सगळ्या परंपरांचा एक परामर्श आपण पुढे घेणार आहोत. या ठिकाणी Gadyachi Jatra या संकल्पनेवर किंवा या उत्सवाच्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती पाहिली. पुढच्या भागात आपण देवचार म्हणजे काय याविषयी माहिती पाहूया. म्हणून या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.